पुण्यात सुरू असलेले सर्व पब हद्दपार करण्याचा निर्णय राज्य शासनाने तातडीने घ्यावा, अन्यथा अनधिकृतपणे व्यवसाय करत असलेल्या पबवर उद्यापासून भारतीय जनता पार्टी पुणेचे कार्यकर्ते आमच्या पद्धतीने ॲक्शन घेतील, असा इशारा भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांनी दिला आहे.
सांस्कृतिक शहर आहे पुणे, हे विद्येचं माहेरघर आहे. पुण्याला जगाच्या पाठीवरती एक वेगळी मान्यता आहे. अशा पुण्यामध्ये पबची संस्कृती, पब कल्चर हे आम्ही चालू देणार नाही. पुण्यातनं पब कल्चर हद्दपार केल्याशिवाय भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा स्वस्थ बसणार नाही. पोलिसांना, प्रशासनाला या विषयामध्ये एकदा, दोनदा, तीनदा आम्ही निवेदन दिलेलं आहे. सरकार म्हणून या विषयामध्ये आदरणीय देवेंद्रजी गृहमंत्री म्हणून ते पुण्यात आले, त्यांनी संबंधित पोलीस अधिकाऱ्यांची बैठक केली, पण तरीसुद्धा काही कुचकामी अधिकारी या विषयामध्ये दिरंगाई करत आहेत. आणि कालची घटना बरोबर एक महिन्यानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी L3 या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की काही ड्रग्ज हस्तगत केलेलं दिसतंय. संबंधित काही त्या ठिकाणी पोलीस कर्मचारी अधिकाऱ्यांचं निलंबन झालं आहे, परंतु एवढ्यावरती थांबून चालणार नाही. आमची अशी मागणी आहे की पुण्यातली पब कल्चर, पुण्यातली पब संस्कृती ही हद्दपार झाली पाहिजे. पुणे हे वेगवेगळ्या दृष्टीने महत्त्वाचं असणारं शहर आहे. आम्ही या निमित्ताने असे म्हणतो की आता लवकरच गणेशोत्सव पुण्यामध्ये येतोय. तुम्ही गणेशोत्सवाच्या कार्यकर्त्यांना निर्बंध टाकता की 10 वाजता सगळं बंद झालं पाहिजे. एक सांस्कृतिक शहर आहे, बाहेरच्या गावांमधनं लोक पुण्यामध्ये येतात. पुण्यामध्ये रस्त्यावरती काही सांस्कृतिक कार्यक्रमाला करायला तुम्हाला बंधनं घालता येतात आणि मग चार भिंतीच्या आत राजरोसपणे ड्रग्ज विकणं, मोठे मोठे स्पीकर लावणं, आतमध्ये नंगानाच करणं, ह्या संस्कृतीला आमचा विरोध आहे. ही आमची संस्कृती नाही. पुण्याची संस्कृती जतन करण्यासाठी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता हा आक्रमकपणे रस्त्यावरती उतरेल आणि योग्य भाषेमध्ये त्याला उत्तर देईल.